झटपट सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आपली जानकी जी हॉस्पिटलमध्ये असते तेव्हा डॉक्टर हे जानकीला बोलतात की मी तुम्हाला हे औषध दिलं नाहीच आहे, ही बाटली दिली होती तुम्हाला, असं म्हणत डॉक्टर आता आपल्या जवळची बाटली जी आहे ती जानकीला दाखवतात. त्यानंतर इकडे जानकी आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे हा जो काही आपला ऋषिकेश आहे तो जानकीला बोलतो की मला एक सांग, ऐश्वर्या का मारेल पार्वती आईला? तेव्हा जानकी बोलते की जे पार्वती आईला माहीत आहे ते ऐश्वर्याला माहीत आहे, त्यामुळे ती मारू शकते. आणि एक व्यक्ती जो आहे तो आता ह्या पार्वतीला मारण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, चेहऱ्याला मास्क लावलेला असतो आणि ड्रेस पण घातलेला असतो. आणि तेव्हा मात्र तो पार्वतीबाईच्या पोटामध्ये सुरा खुपसणार, तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते आणि जानकी त्याला रंगेहात पकडते, परंतु तो जानकीला जोरात ढकलून देतो आणि तेथून निघून जातो. दुसरीकडे नर्स ह्या आपल्या डॉक्टरांना येऊन सांगतात की पेशंट शुद्धीवर आलेला आहे पार्वती रणदिवे. तेव्हा डॉक्टर खूपच खुश होतात आणि इकडे जानकी ऋषिकेश पण खूप खुश होतात. दुसरीकडे सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो की मला एक म्हणायचं की आपल्याला कुणी मदत करतं की काय, कारण तो माणूस कोण होता, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.